सर्वांना नमस्कार, मी Heena Shaikh Karadkar. तर सगळ्यांना एक माझी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नंतर तुमच्या कमेंट करा. आता बऱ्याच जणांना माझ्या काही प्रँक कॉलचे आहेत व्हिडिओ वगैरे ते खटकतात आणि त्यातल्या त्यात भाग्यश्रीवालीचा भाग्यश्रीवाल्याचा जो व्हिडिओ आपण बनवला होता प्रँक कॉलचा, ते कोणीही शेवटपर्यंत बघितला नाही आणि त्या निम्म्यातच बघितला, पुढचं एकच शॉर्ट ऐकलं आणि मला कमेंटमध्ये वाईट बोलायला लागले. तर ते प्रँक कॉल होता, तसं काही म्हणजे माझं मन दुखवण्याचा उद्देश अजिबात काहीसुद्धा नव्हता, हे सगळ्यांना माहीत आहे ज्यांनी ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे. तर आता हा मुद्दा आपण साईडला ठेवूया, आता आपण मुद्द्यावरती येऊया. त्याच्यामध्ये अशा कमेंट होत्या की मराठी मराठी माणूस पुढे जात आहे, आपला महाराष्ट्रातला मराठ्या माणसाला साथ दिली पाहिजे. मग का आज तो बिचारा नागेश मडके, भाग्यश्री हॉटेलचा मालक, ते स्वतःच्या कष्टावरती तो पुढे जात आहे, त्याला मारहाण करून कुठल्या पुलावरती फेकण्यात आलं, सेल्फीच्या बहाण्याने त्याला गाडीमध्ये बोलावलं, हे चुकीचं वाटत नाहीये का? आणि हे बरेच मला म्हणतायत, म्हणजे वाईट असे मला बोलण्यात आलं की हिला बघत नाही का, तुझ्या का पोटामध्ये दुखतं, बरेच असे काही काही आणखीन भरपूर कमेंट आहेत, त्या मी काही डिलीट केल्या, काही बघायचेच नाही आहेत. कारण आत्ता मला कळालं की मराठी माणूस मराठ्या माणसाला कधीच पुढे जाऊ देत नाहीये. का रे बाबा, म्हणजे हे सगळी सगळ्यांनी जी आयडिया करून त्या भाग्यश्रीवाल्याला किडनॅप करायचं ठरवलं, लाजा वाटत नाहीत का रे तुम्हाला? एखाद्या गरीब माणसाला तुम्ही असं करता? अरे तुमचीच लोक आहेत ते, सगळी आपलीच आहेत, मराठाच आहेत ना. इतर कुठला परदेशातला तर माणूस येऊन त्याला किडनॅप करून म्हणजे मारण्याचे धमकी वगैरे तर देत नाही ना, बरोबर ना? आता कुठे गेले सगळेजण? आता बोला ना, आता पटपट बोला. आता तुमच्या बुडाला तुमच्या मिरच्या झोंबत नाही आहेत का? आता का शांत बसलाय? हा, आता सगळ्यांच्या कमेंट मी वाचते, असं तुम्हाला वाटत असेल मी काही बघत नाही. मी माझ्या खरं तर मी अगोदर यूट्यूबला जाऊन सगळे बातम्याचे चॅनल मी बघत असते, कारण मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहेत, कुठे काय घडलंय, कुठे काय घडलेलं नाहीये, काय काय होतं हे सगळं मी पहिलं बघत असते आणि नंतर रील्स हे काय असेल ते ते मी बघत बसत असते, माहिती आहे का? मला बातम्याचं पूर्ण टोटली नॉलेज आहे, कुणाला कसं बोलायचं ह्याचं सुद्धा मला खूप नॉलेज आहे. आता का तुमचं तोंड बंद आहे? आता का जाऊन बोलत नाहीये? त्या बिचाऱ्याला मारहाण केले, त्याचे हात म्हणजे किती त्याला त्रास झालेला आहे, हां, त्याला धमक्या येत आहेत. कोण करणार आहे? अरे कोण करणार आहे? हे हे जे आहे ना, हे हॉटेल हॉटेलवाले आहेत ना, एकमेकाचा धंदा बघवणा झालेला आहे.
आ त्या बिचाऱ्याला मारायच्या धमक्या, त्याला हॉटेल बंद करायच्या धमक्या. अरे तो व्हिडिओ बघा, त्याची बायको किती म्हणजे तिचा चेहरा हे झालेला आहे, किती घाबरलेला चेहरा आहे आणि तुम्हाला लाजा वाटत नाही आहेत? बरेच असे पण म्हणतात की ह्याला नॉलेज नाही, ह्याला मॅनेजमेंट करता येत नाही आहे. त्याला मॅनेजमेंट करता येत नसतं तर त्याने हॉटेलच्या नादाला लागलाच नसता ना. त्याचं मॅनेजमेंट असेलच. आता गर्दी होते, आता जवळपास हजारो, दोन दोन तीन तीन हजार दिवसाला लोक तिथं चा चाललेले आहेत. कुणाला शक्य आहे? एक टाक राब राब राबतोय तो तिथं, मालक स्वतः राबतोय. त्याला वेळ पाहिजे ना सगळ्या शाखा म्हणजे मग त्याला काम करायला. पुढे जाऊन पण तो व्ही आय पीमध्ये फिरेलच, करेलच सगळी कामं धंदे, बरोबर आहे की नाही? मला आज एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा मी प्रँक कॉल टाकला होता तर तेव्हा मला किती लोकांनी माझ्यावरती माझे व्हिडिओ डाउनलोड करून स्वतःच्या अकाउंटला टाकलेत, काय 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 ही अनोळखी व्यक्ती धमकी देते, फलानं बिस्तानं, काय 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 असेल ते एक्स वाय झेड. आता आता का तुमच्या तोंडातनं शब्द येत नाही येत आता त्याच्यासाठी? लाज वाटत नाहीये का जरासुद्धा? जे ज्याने हे क्रूरपणे त्याला म्हणजे अपहरण केलेलं आहे, त्याला मारहाण केलेलं आहे, हे जवळचेच असणार आहेत, लांबचे तर नाही आहेत. कुठल्या तरी कुण्यातरी हॉटेलवाल्यानं त्याला म्हणजे गायब करायचं ठरवलेलं आहे का? आता त्यांच्या धंद्याचं नुकसान व्हायला लागलंय ना, समोर स्पष्ट दिसत आहे ना. हे अशी लोक असतात, एकमेकाची प्रगती आपल्याच भावकी लोकांना कधीच म्हणजे म्हणजे बघवत नाहीये, बरोबर आहे का? आणि वरनं मला कमेंट टाकताय, आमचा मराठी माणूस वर चालला तर ह्यांना बघून झालंय, लगेच धमक्यान हे ते का रे? आ आता जेव्हा त्याचं अपहरण झालं, त्याला मारलं गेलं, आ तिथं कमेंट काय तर हम्म बोकडं कापते, पाप केले, एवढं पाप केले म्हणून त्याला हे शिक्षा भोगावी लागते. तर लाज असू द्या की जरा तरी. असं कुठलं तरी हॉटेल आहे का तिथं म्हणजे ब बकरी कापत नाहीत, मटण खात नाहीत? आणि कुठला महाराष्ट्रातला किंवा भारतातला असा माणूस आहे की जो मटण खातच नाहीत? अरे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे असतात. प्रत्येकाच्या घरात जेवढं मुस्लिम लोकांच्या घरात मटण नॉनव्हेज चालत नाही ना, तेवढं तुमच्या सगळ्या लोकांच्या घरामध्ये मटण वगैरे असतं. काही बघायला गेलं ना, दहा टक्के लोक जे आहेत ना, दहा टक्के लोक ते एकदम पुरेपूर पाळतात मटण, म्हणजे वशात त्यांना चालतच नाहीये, शिवता शिव ते करतच नाहीयेत नॉनव्हेज लोकांना. हे मी मानते, मान्य करते मी, माहिती आहे का? आणि माझ्या जेवढ्या मैत्रिणी वगैरे असतील ना, त्यांच्यात कंटिन्यू अंडी मटण, आज मटण संपलं उद्या अंडे, उन अंडी संपली झिंगे आहे, बोंबील आहे, पायमुंडी आहे, काय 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 खात्यात, नको ते खातात, माहिती आहे का? तुमचं खरं सगळं बाहेर येतंय, आम्हाला कळतं पण आम्ही बोलत नाहीये, कळलं का?
पण ज्यावेळी मला त्रास आत्ता का होतोय माहिती आहे का? ए मी मी तर कधी कुणाचं वाईट नाही आहे, वाईट विचार केलेलाच नाही आहे. जे पण विचार करते मी माझ्या मनात, म्हणजे असं कधी पाप पण आलं नाही आणि कुणाला वाईट नजरेनं पण मी बघितलं नाही, कधी कोणाशी तुलना पण मी केली नाही आहे, माहिती आहे का? पण जेव्हा मला कमेंट अशा बेकार बेकार केल्या ना, तेव्हा आता आता मग तुम्ही लोक शांत का बसलाय? हां, का? त्याला त्याचं अपहरण झालं, त्याचं अपहरण झाल्यानंतर अरे तिथं हॉटेलमध्ये हजारो लोक होती, त्याची बायको ह्याला त्याला ह्याला त्याला म्हणते मला घेऊन चला घेऊन चला. त्यांचा रिअल व्हिडिओ जाऊन बघा, एकाही हॉटेलच्या तिथल्या माणसाने जेवायला आलेले त्या गाडीच्या मागं त्या त्यांच्या बायकोला घेऊन गेले नाहीत. ही आहे का तुमची म्हणजे मराठी माणसं? हे आपुलकीने राहिली पाहिजे, एकता असली पाहिजे, हे झालं का? हां, ते बाउन्सर, ते बाउन्सरला पण गाडी कुणी दिली नाही, विशेष वाटते मला. अरे मग काय तिथं सेल्फी घेण्यासाठी, स्वतःचे व्ह्यूज वाढवण्यासाठी जाता का तुम्ही त्या हॉटेलला? जर माझं चुकत असेल तर मला सांगा की तुम्ही चुकीचं बोलताय. ते ते भाग्यश्री हॉटेलचे जे ज्या ज्या मिसेस आहेत त्या सांगतायत मला, मी बरेच लोकांना तिथं मदत मागितली, बाबा गाडीच्या मागे मला घेऊन चला प्लीज म्हणून. अहो कुणी त्या गाडी म्हणजे कुणी सुद्धा मदतीला धावलं नाही, इतकी हजारो लोकांची गर्दी तिथे. ही अशी मदत असती का? अरे रस्त्यावरती म्हणजे अहो अनोळखी व्यक्तीला सगळे मदत करतात, पण तिथं गेल्यानंतर सगळे ओळखीचे आहेत म्हणूनच तुम्ही जेवायला वगैरे सेल्फी घेण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी गेला असेल, मान्य करताय ना? त्या बिचाऱ्याला उचलून नेले लोकांनी, पळून म्हणजे गाडीमध्ये खरचटत नेलेलं आहे. त्याची बायको मदत मागते, मदतीला कोणी धावत नाहीये. हां, अरे काय तुम्ही मराठी माणूस स्वतःला मराठी माणूस म्हणताय? हां, अरे आमच्या जागी आम्ही असतो ना तिथं, अहो काय नाही ते आम्ही केलं असतं. आम्ही असं कुणाला म्हणजे असं कधीच म्हणजे इतकं अपहरण, मारायच्या गोष्टी, मारणं करणं तोडणं हे कधी आपण म्हणजे आमच्या जातीत आलेलं नाही आहे. एक्स वाय झेड तिकडे ते कुठली लोक असेल ते करत असतील, हां, पण आपल्या इथलीच होती ना सगळी, जवळपास धाराशिव जिल्ह्यातली साईडचीच लोक तिथं जेवायला आले, तुम्ही मदत करू शकला नाही त्यांना, विशेष वाटते ना. आणि काय तुम्ही स्वतःला मराठी माणूस म्हणताय? अरे तुम्ही मदतीला धावत नाहीये तुम्ही. हां, आणि त्याच्या तुम्ही आज मृत्यूवरती तुम्ही आता त्याच्या पडलेला आहे, तो कधी मार मरल आणि कधी मरल, त्याला मारायच्या धमक्या देत आहेत. माझं बोलणं तुम्हाला चुकीचं जर वाटत असेल तर मला सांगा कमेंटमध्ये. आज मी हिंदू मुस्लिम आहे, मराठी मुस्लिम आहे, हां.
वाईट वाटतं, वाईट वाटतं, कारण ब- खूप वाईट वाटतं. असं म्हणजे नाही करायला पाहिजे होतं ते. तो ना कुणाच्या आद्यात आहे ना तो कुणाच्या मध्यात आहे. त्याने स्वतःच्या हिमतीवरती व्हिडिओ बनतो बनवतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून तो वरती आलेला आहे. हा, एवढी क्वालिटी आणि क्वांटिटी, क्वालिटी असल्याशिवाय लोक तिथं जातात का? क्वालिटी आहे म्हणूनच जातात. क्वांटिटीचा विषय ते त्या ज्यांनी जेवलेला आहे त्यांनाच माहिती असेल, पण क्वालिटी आहे म्हणूनच लोक तिथं जातात ना. अरे तुम्ही पण गाजावाजा करा ना, तुम्ही पण व्हिडिओ बनवा, ढिगाणे व्हिडिओ बनवा, तुम्ही पण नये तुमचे नवीन नवीन डायलॉग आणा मार्केटमध्ये आणि तुमच्याकडे पब्लिक बोलवून घ्या जेवण्यासाठी. हां, हे बाहेरचे तर येणार नाही आहेत त्याला मारण्यासाठी वगैरे. हे जे हॉटेलवाले आहेत ना, हॉटेलवाले, त्या लोकांनीच डाव रचलेला आहे. मला एवढं बोलायचं आहे. जर ह्या बोलण्यात माझं जर तुम्हाला कुठं चुकीचं वाटलं असेल तर मला सांगा की बाबा हीना ते तुम्ही चुकीचं बोललेलं आहे. नका रे त्या बिचाऱ्याच्या मागं ला लागू. त्याला एक मुलगी आहे बारकीसनी एवढी, ती स्वतःच्या कष्टावरती उभा झालेला आहे, मोठा झालेला आहे. तुम्ही पण स्वतःच्या कष्टावरती मोठे व्हा. एकमेकाच्या जीवावरती असं तू पडू नका. मला एवढं म्हणायचं आहे. वाईट वाटलं, वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. तो बिचारा म्हणजे त्याला म्हणजे बोलायचं पण कळना, तो काय नक्की बोलून काय नाही ते. राहिला ते माझा प्रँक कॉल होता, तो विषय सगळा गेला तिकडं, पण त्याच्या वाईट कमेंट आलत्या आणि आत्ताचं म्हणजे त्याला अपहरण केलं, त्याला मारलंय ना, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हे गोष्ट लक्षात घ्या. तर धन्यवाद, thank you.